नमस्कार मंडळी, Sneh Rang यूट्यूब चॅनलमध्ये मी स्नेहा पराडकर तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आषाढी एकादशी तोंडावर आलेली आहे आणि आपल्या दोन म्हणजे दोन वर्षामध्ये आपण दोनदा आषाढी एकादशीसाठी रेसिपी दाखवलेल्या आहेत आणि खूप वेगळे वेगळे प्रकार मी दाखवलेले आहेत, तर नक्की ते पण व्हिडिओ पाठीमागे जाऊन बघा. तर यंदाच्या आषाढी एकादशीचं अशा मैत्रिणींसाठी मी हे डिश बनवणार आहे ज्या माझ्या आयुष्यात इतका सुखद एकदम छान आठवणी आणि छान म्हणजे काय म्हणतो आपण अचानक आपल्या आयुष्यात कोणीतरी असं येऊन जातं, तर अशा मैत्रिणी मला मिळाल्या आणि त्या होत्या आमच्या अष्टविनायक यात्रेमध्ये. आम्हाला वाशिम गावातल्या काही महिला मंडळ होतं आणि तेरा जणींचा तो ग्रुप होता आणि त्यांनी इतकी सुंदर आमची यात्रा केली होती, इतकं भक्तिमय वातावरण, जसं आता पंढरपूरला वारकरी सगळे चालले दिंडी वगैरे घेऊन आणि तसं जे भक्तिमय वातावरण असतं, अक्षरशः मला त्या त्या भजनांमध्ये हरिपाठ मी कधी ऐकलेलं नव्हतं तर ते मला कळलं आणि ते इतक्या छान अगदी बेधुंद होऊन नाचत होत्या, गात होत्या, इतकं सुंदर भक्तिमय वातावरण होतं आणि मला त्यांची परत एकदा भेट घ्यावीशी वाटत होती, म्हणून मी त्यांच्या घरी मी गेले होते. शहाड टिटवाळा म्हणजे टिटवाळा तिथून जवळच आहे वाशिम गावाजवळून, तर आम्ही टिटवाळ्याला जेव्हा गेलेलो मी आणि माझे मिस्टर, तर मुद्दामून त्यांच्या गावी मी गेलेले की मला त्यांची पुन्हा एकदा भेट घ्यायची इच्छा होती. आणि त्यातल्या ज्या मनीषाताई म्हणून आहेत त्यांचं माझ्याशी नेहमी कॉन्टॅक्ट असतं आणि बाकी पण असतात कॉन्टॅक्टमध्ये, पण त्या जास्त असतात. तर त्यांच्या घरी आम्ही उतरलेलो, त्यांनी एका फोनवर सगळ्या जणींना बोलवलं आणि इतक्या आवडीने त्या आणि इतक्या आनंदाने त्या धावत आल्या भेटायला मला, येऊन त्या सगळ्या अशा मिठ्या मारत होत्या की आमची जणू काही किती वर्षांपूर्वीची मैत्री असल्यासारखं वाटत होत्या. त्याच्यामध्ये लहान वयापासून ते मोठ्या वयापर्यंत खूप जणी म्हणजे वयाचं काही तिथे बंधन नव्हतं, अशा इतक्या छान मैत्रिणी मला मिळाल्या. आणि ही जी मी साडी नेसली आहे ती त्या मनीषाताईंच्या घरून आमचा पाहुणचार केला माझा आणि माझ्या मिस्टरांचा, तर तेव्हा त्यांच्या मुलाने आणि सुनेने इतक्या प्रेमाने आम्हाला जेवू घातलं, ही साडी देऊन मान केला आमचा. खूप भारी वाटला तो अनुभव. मला नक्कीच तुमच्याशी हा शेअर करावासा वाटतो की अचानक आपल्या आयुष्यात कोणीतरी असं येऊन जातं आणि आपल्या अगदी म्हणजे काय म्हणतो ना, एक ठाम आपल्या आयुष्यात एक नातं निर्माण करतो. तर अशा माझ्या मैत्रिणीसाठी मी आज आपण आपली ही आषाढी एकादशीची थाळी पुन्हा करून दाखवणार आहोत. तर त्याच्यामध्ये माझेही आज पण वेगळेच प्रकार आहेत. तर मी पहिली वरी तांदळाची खीर करून दाखवणार आहे आणि ती पण मखाणे घालून करणार आहे, म्हणजे पौष्टिक पद्धतीने आपण जसं पोटात जाईल उपवासासाठी तर ते आपण नक्कीच बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर आपण रेसिपीला सुरुवात करूया. दोन चमचा आपण साजूक तूप घालतोय. फ्रुट्स आहेत, ऑप्शनल आहेत, थोडेसे परतून काढायचे ते. आणि मखाणे अतिशय म्हणजे काय म्हणतो पौष्टिक असतात, तर आपण मखाणेपासून त्याची खीर बनवणार आहोत. तर हे पण थोडेसे परतून काढायचे, थोडेसे कुरकुरीत होतात ते आणि मग ते मिक्सरला थोडेसे फिरवून घ्यायचे, पावडर होते त्याची. एक दोन ते तीन मिनिटं परतल्यानंतर आपण हे काढून घेऊया.
भगर तांदूळ घेतलेला आहे, वरी तांदूळ पण आपण म्हणतो याला. थोडंसं आपण परतून काढणार आहोत. आणि मी आता गॅस काढून टाकते, आपल्याला जास्त गरम नाही करायचंय. आणि हे तूप नाही घातलं याच्यात, आहे तर तूप म्हणजे जे कढईला लागलेलं आहे त्याच्यावरच आपण फक्त परतून काढतोय. आपण वरी तांदूळ आणि मखाण्याची खीर बनवतोय. थोडंसं एक ग्लास पाणी घातलंय मी. आता समजा, कारण मी ही गुळात करणार आहे, जर साखरेमध्ये करायची असेल तर दूध घालायचं पाण्याच्या जागी. आपण हा अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे, कमी जास्त गोड आवडीनुसार करायचं. पण हे थोडेसे भाजून घेतलेले वरी तांदूळ घालणार आहोत आणि पटकन होणारी आहे. हे मखाणे मी अशी भरड केली आहे त्याची मिक्सरमध्ये, ड्रायफ्रुट्स आणि मखाणे मिक्स केलेले आहेत आणि मिक्सरला फिरवून घेतले. हे सर्व आपल्याला एकत्र आता शिजवून घ्यायचंय वरी तांदूळ शिजेपर्यंत. आपली खीर होत आलेली आहे आणि शिजायला वेळ लागत नाही. आता कोकणात मी असल्यामुळे मी ओलं खोबऱ्याचा वापर करणार आहे. एक वाटी मी ओलं खोबरं घेतलंय. अशी घट्ट खीर आपली झालेली आहे. आपण गॅस काढून टाकूया. फराळामध्ये तिखट गोड पदार्थ असतील तर फराळ मजा येते खायला एकदम. काही ड्रायफ्रुट्स ठेवले होते, आपण गार्निश करूया त्याच्याने. आणि थोड्या गुलाबाच्या पाकळ्या आहेत, ऑप्शनल आहे, जे आहे ते वापरायचं आपण. आणि आपली वरी तांदळाची मखाणे ती खीर तयार आहे. आता समजा साबुदाणा भिजवायला विसरलो असो आपण खिचडी करण्यासाठी, तर त्या साबुदाण्याचा आपण कसा उपयोग करणार आहोत तर ते मी दाखवणार आहे. एक वाटी साबुदाणा घेतला, एक वाटी वरी तांदूळ आहेत, कमी जास्त प्रमाण करू शकता. आणि आपण कच्ची केळी वापरून, म्हणजे बटाट्याचा वापर न करता आपण कच्ची केळी वापरणार आहोत. आणि त्याच्या किसामध्ये आपण ह्याच्यामध्ये काही ज्या रेसिपी करून दाखवणार आहे मी तुम्हाला दाखवते नंतर मग, की कच्ची केळी जी आहे ती आपण कुकरमध्ये छोट्या पाणी ठेवले मी आणि आपण झाकण लावून त्याला एक दोन शिट्या करून घ्यायच्या आणि ही आपल्याला शिजवून घ्यायची केळी थोडी. आपण साबुदाणे जे घेतले ते थोडे भाजून घ्यायचे, त्यातच एक वाटी वरी तांदूळ आहे. आता हे भाजून घेतलं ना की थोडा वेळ भाजायचं फक्त, आणि जर आपल्याला ह्यातलं मिश्रण जास्त नको असेल तर आपण हे डब्यामध्ये बंद करून ठेवू शकतो, कधी पण वापरू शकतो हे, म्हणजे याची पावडर जेव्हा करतो आपण तेव्हा. करायचे. थोडेसे परतून झाल्यानंतर शेंगदाणे घालणार आहे मी एक तीन चार चमचे, आणि ते पण आपण परतून काढायचे. हे भाजलेले शेंगदाणे आहेत. हे सर्व आपल्याला आता मिक्सरमध्ये एकदम बारीक करून घ्यायचंय, पीठ बनवायचं याचं.
सर्व मिश्रण आता काढून घ्यायचं आहे आणि थंड करून एकदम बारीक पीठ करून घ्यायचं आपल्याला. आपण केळी जी शिजवून घेतलेली, गरम आहेत अजून, त्याची साल अशी सहज निघते आणि असा गर मिळतो आपल्याला. ती स्मॅश होतील सहज. थोडी थंड होऊ देत, आपण व्यवस्थित ती स्मॅश करून घेऊया. त्याचा एक लगदा मिळेल आपल्याला केळ्याचा आणि त्याच्यात मग आपण बाकी पिठं मिक्स करूया. मी साबुदाणे आणि वरी तांदूळ, त्यात आपण थोडेसे शेंगदाणे घातले होते, त्याचा पीठ असं झालंय. आपण थोडं चाळणीने ते चाळून घेऊया. आपण थोडंसं पीठ लावायला पण ठेवलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण ही जी केळी कुस्करली आहे, थंड झाली आहे, व्यवस्थित हाताने अशी कुस्करून घ्यायची. कोणाला बटाटा घालायचा असेल तर बटाटा पण घालू शकतो, रताळं घालू शकतो आपण ह्याच्यात. तर मी केळ्यापासून दाखवते एक पौष्टिक प्रकार. हे पिठामध्ये आपण घालून टाकायचं आहे. ही काकडी किसून घेतलेली आहे मी, एक छोटी वाटी, ती पण घालणार आहोत आपण ह्याच्यात. कोथिंबीर आहे, कोणी कोणी कोथिंबीर पण खात नाहीत उपासाला तर नका घालू. लिंबाचा रस आहे अर्ध्या, थोडंसं अर्धा चमचा जिरं घालूया आपण, ऑप्शनल आहे ते पण. आता आपल्याला ह्याच्यात चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि थोडीशी किंचितशी साखर, थोडंसं चवीनुसार आपण मीठ घालूया, एक अर्धा चमचा. मिरची आहे, हिरवी मिरची, लाल मिरची पावडर वापरू शकता. आता हे सर्व आपल्याला एकत्र असं कालवून घ्यायचं आहे. याचा घट्ट गोळा झाला पाहिजे. पाण्याचा वापर मी केलेला नाहीये कारण काकडीला पाणी सुटलेलं आहे आणि केळी पण चांगली चिकट असतात, त्याच्यामुळे मळताना काही त्रास होत नाही. छान मळून झालेलं आहे. आपण थोडंसं तेलाचा हात लावूया, एक चमचा तेल टाकते मी. आता ह्याच्यामध्ये आपण वरी तांदूळ वापरले, साबुदाणा वापरले, तर त्याच्या जागी शिंगाड्याचं पीठ वापरू शकता, राजगिऱ्याचं पीठ वापरू शकता, उपासाचे कुठलंही पीठ चालेल वापरलं तरी. छान असा गोळा झालेला आहे. व्यवस्थित गोल शेपसाठी काहीतरी कटरसारखं भांडं घ्यायचं.
आपण ह्या आता नुसत्या तव्यावर शेकवून घेणार आहोत. ज्यांना तेलाचा वापर नाही जास्त करायचा आहे तर त्यांनी नुसत्या अशा शेकवून खाल्ल्या तरी चालतात. थोडंसं तेल सोडूया, तेल तूप काही सोडलं तरी चालेल. बाकी पण आपण करून घेऊया थोड्या. आपण रोटीसारखी छोटी बनवले ते काढून घेऊया डिशमध्ये. तर थोडं तेल घालूया जास्त, एक दोन तीन चमचे. आता टिक्की आपल्याला बनवायची आहे. लहान मुलं असतील घरात तर त्यांच्यासाठी थोडीशी आकर्षक अशी टिक्की बनवू शकतो आपण. आपली खमंग अशी टिक्की पण मस्त बनवून झालेली आहे, ती पण आपण काढून घेऊया. अजिबात तेल दिसत नाहीये बघा. शेवटी आपण ह्याच्यामध्ये अजून थोडंसं तेल ऍड करून ज्यांना पुऱ्या आवडतात त्यांच्यासाठी मी पुरी करून दाखवणार आहे त्याच पिठाची. एक एक पुरी आपण तळून काढूया, आणि तेल खूप घातलेलं नाहीये मी. आपण एक रताळ उकडून घेतलं आणि त्याची भाजी करून दाखवणार आहोत. जसं कोणाला बटाटा खायला नको असेल किंवा शुगरची माणसं असतात बटाटा खायला अवॉइड करतात तर रताळ खाऊ शकतात. आपण हा रताळ थोडंसं उकडून घेतलाय आणि त्याचे असे छोटे छोटे तुकडे करायचे, फक्त परतून काढायची भाजी ही. कच्चा रताळ थोडं शिजायला वेळ लागतो म्हणून आपण थोडंसं उकडून घेतलंय ते. आता फक्त परतून काढायची भाजी. अजून एक चमचा साजूक तूप घेतलेला आहे. मी कंदमुळाची थाळी दाखवली होती, त्यात पण मी रताळ्याची भाजी दाखवली होती यापूर्वी. जिरं टाकणार आहे. बरीच लोक जिरं खात पण नाहीत, त्यांनी नका घालू. जे पदार्थ नाही घालत, उपासाला नाही चालत ते नका घालू. कढीपत्ता घालते आपण. मिरची आहे बारीक बारीक चिरलेली.
त्यातच आपण ही रताळी घालतोय. शेंगदाण्याचा कूट आहे, थोडंसं पाव चमचा मीठ घालते आणि पावच चमचा आपण साखर घालणार आहोत. रताळं थोडं गोड असतं. आता हे सर्व आपल्याला फक्त परतून काढायचंय, कारण रताळं शिजलेलं आहे ते. यातच आपण खोबरं घालतोय, ओलं खोबरं आणि थोडीशी कोथिंबीर. आपली रताळ्याची भाजी तयार झालेली आहे. आषाढी एकादशीसाठी आपण मस्तपैकी एकदम सात्विक अशी पौष्टिक थाळी करून दाखवलेली आहे. तर दाखवते मी तुम्हाला परत एकदा. ह्या आपण रोट्या टाईप बनवलेल्या आहेत कमी तेलाचा वापर करून. या पुऱ्या आहेत, त्याचेच छोटे छोटे कळ्या टिक्की केलेली आहेत. नंतर वरी तांदूळ आणि मखाणाची खीर आहे, रताळ्याची भाजी आहे आणि मुख्य म्हणजे आपल्याला भरपूर फळं खायची आहेत. आणि हे लिंबाचं लोणचं मी आधी करून दाखवलं होतं एक गेल्या आठवड्यात मला वाटतं, तर पुरीबरोबर खायला ते खूप छान लागेल. तर अशी मस्त अशी आपली थाळी तयार झालेली आहे. आणि येणाऱ्या आषाढी एकादशीला नक्की करून बघा यातले पदार्थ, की एका पिठापासून आपण तीन प्रकार करून दाखवलेले आहेत. आणि ॲसिडिटीचा त्रास होणार नाही कोणाला काही, म्हणजे पित्ताचा जो त्रास होत असतो उपवासामुळे तर तो होणार नाही नक्कीच. तर रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि Sneh Rang परिवारातर्फे आषाढी एकादशीच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.